तुकोबारायांच्या जीवनातला प्रसंग खूप चांगला आठवतो, जो सगळ्यांना माहिती आहे, फक्त थोडासा स्पर्श करून देतो आपल्याला. जगद्गुरु तुकोबारायांचं आणि जिजाबाईचं जेव्हा जेव्हा भांडण व्हायचं, जेव्हा जेव्हा बोलाचाल काही व्हायची, तुकोबारायांकडून तो प्रतिस्पर्धी म्हणून बोलायचं नाही तुकोबाराय, पण जिजाबाई मात्र बोलत राहायच्या. आणि ते बोलणं चालू राहिलं की तुकोबारायांनी आपल्या विना उचलावा, घराच्या बाहेर पडावं, निघून जावं. बाप कुठंतरी जातोय हे पाहून भागीरथीने लगेच चिपळ्या आणाव्या आणि तुकोबारायांच्या हाती द्यावा, घ्या बाबा. तुकोबारायांनी घेऊन निघावं ते भंडाऱ्यावर, बामचंद्रावर. आता जिजाबाईचं नेहमीच 2 दिवस झाले की येतील, दिवस गेला की येतील, 3 दिवस झाले की येतील. एकदा असं घडलं, 10 दिवस झाले तरी तुकोबाराय आले नाही. 10. तशी वेळ संपते आणि मला 2 चिठ्ठ्या आल्या पिंगळ्याच्या, पण मी म्हणतो, पण ऐका, मला अभंग सांगायचंय तुम्हाला, ऐका. 10 दिवस गेले तुकोबारायांचे तरी तुकोबाराय घरी येत नाही. काळजी वाटायला लागली. भंडारा पाहिला, भामचंद्र पाहिलं, घोराडेश्वर पाहिलं, काही दिसत नाही तुकोबाराय. सखी आली की तुकोबारायांच्या पत्नीनं अर्थात जिजाबाईंनी सांगावं, सखी बघ माझ्यावर राग धरला, इतका राग धरायची काही गरज, पोरीला आठवण येते घरात, आता मी कशी राहू एकटी, माझं मन नाही हो लागत, घर खायला उठतं मला, बरं आहे माझं तोंड थोडंसं फाटकंय बोलायला, पण इतकी मी चुकीची आहे की तुकोबारायांनी इतका राग धरावा. माझ्या माय बापे बरे नाही केले, पदरी बांधले भिकाऱ्याच्या, पदरी बांधले भिकाऱ्याच्या, फुटकाची विना त्याला दोन तार करिये रजार पंढरीच्या, करिये रजार पंढरीच्या. दुष्काळे आटीला आटीला द्रव्य नेला मान मान, दुष्काळे आटीला आटीला द्रव्य नेला मान. कोपला पाटील गावीचे लोक, कोपला पाटील गावीचे लोक, आता मज भीक, आता मज भीक कोण घाली, कोण घाली, कोण घाली. देवा तुझा माझा कारे वैराका, दुःखाचे डोंगर दाखवीसी, बडे बांधुनिया देसी काळा. ओ देवा, अरे काय तुला.